हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या या चॅनलवर, म्हणजेच न्यू अप्सरा फॅशन डिझायनर या चॅनलवर. आज मी तुम्हाला दाखवते एकदम सुंदर आणि ट्रेंडिंग कॉटन Patiala कुर्ती सेट. तुम्ही बघू शकतात किती सुंदर असे कॉटन कुर्ती सेट आहेत आणि हा सेट फुल रेडीमेड आहे. नो स्टिचिंग टेन्शन, म्हणजे तुम्हाला शिवण्याचं टेन्शन नाही आहे. तयार कुर्ती सेट आहे आणि सॉफ्ट कॉटन फॅब्रिक आहे. अगदी स्टायलिश प्रिंट आणि एकदम कम्फर्टेबल लुक. कलर बघा किती सुंदर कलर आहेत. आणि आउटफिट म्हणजे तुम्ही डेली वेअरसाठी किंवा ऑफिस, स्मॉल फंक्शन यासाठी तुम्ही वापरू शकतात. प्रत्येक साईजचे इथे कुर्ती सेट दिलेले आहेत. प्राईज याची 700पासून तर 1000, 1500 अशी सुरुवात आहे. खूपच सुरेख कलर आहेत, बघू शकतात तुम्ही. XL, double XL सर्व साईजचे कुर्ती सेट आहेत. आणि जर तुम्हाला याच्यातला कुठलाही कलर आवडला असेल तर नक्की तुम्ही अशा प्रकारे कुर्ती सेट घेऊ शकतात. आणि जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि मी या चॅनलवर ब्लाऊज कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ टाकत असते. आणि जर तुम्हाला सुरुवातीपासून ब्लाऊज कटिंग स्टिचिंग शिकण्याची इच्छा असेल तर नक्की तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. इथे मी थेरीसहित ब्लाऊज कटिंग स्टिचिंग दाखवलेले आहेत. आणि जर तुम्हाला कटोरी ब्लाऊजची थेरी पाहिजे असेल तर तुम्ही नक्की 12वा भाग बघा आपला, त्याच्यात मी थेरीसहित कटोरी ब्लाऊज कटिंग करायला दाखवलेला आहे आणि अगदी परफेक्ट दाखवलेला आहे. नक्की तुम्ही याचा लाभ घ्या आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.